जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती आझाद मैदानात सुरू असलेलं मराठा समाजाचं आंदोलन आज अखेर मागे घेण्यात आलेलं आहे. मंत्रिमंडळाच्या उपसमितीच्या माध्यमातून शासनानं काही मागण्या मान्य केल्याचं आश्वासन देत हे आंदोलन मागे घेण्यासाठी विनंती केली आणि या आरक्षणाच्या मुद्द्यावरती उपोषणाला बसलेले मनोजदादा जरांगे यांचं उपोषण आज मागे घेण्यात आलेलं आहे. मित्रांनो, हे उपोषण स्थगित करत असताना, हे उपोषण सोडत असताना सरकारच्या माध्यमातून त्यांच्या मागण्यावरती कारवाई करण्याच्या संदर्भातील एक जी आर निर्गमित करण्यात आलेला किंवा एक जी आर त्यांना देण्यात आलेला आहे, ज्याच्या माध्यमातून त्यांनी केलेल्या मागण्या मान्य करण्याच्या संदर्भातील किंवा त्याच्या संदर्भातील कारवाई करण्याच्या संदर्भात आश्वासित करण्यात आलेले आहे. मित्रांनो, याच्या संदर्भातील हा दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस चा जी आर आपण या ठिकाणी पाहू शकता. मराठा समाजाच्या मागण्यांच्या अनुषंगानं करावयाच्या कारवाई संदर्भात याच्यामध्ये आपण पाहू शकता जे काही मागण्या करण्यात आलेल्या होत्या याच्यामधील पहिली मागणी होती मराठा आरक्षण आंदोलनामध्ये मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तीच्या वारसांना आर्थिक मदत आणि नोकरी देण्याच्या संदर्भातील या मागणीवरती तात्काळ कारवाई करावी, तातडीनं कारवाई करण्यात यावी अशा प्रकारची याच्या अंतर्गत एक निर्णय घेण्यात आलेला आहे. याचबरोबर मराठा आंदोलकावरील असलेले गुन्हे मागे घेण्यासंदर्भात देखील मागणी करण्यात आलेली होती आणि या अनुषंगानं गृह विभाग shasan nirnay वीस सप्टेंबर दोन हजार बावीस प्रमाणे मराठा आंदोलकावरील गुन्हे मागे घेण्याबाबतची प्रक्रिया सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या अखेरपर्यंत पूर्ण करण्यात यावी अशा प्रकारच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. आतापर्यंत सापडलेल्या जे काही अठ्ठावन्न लाख नोंदी आहेत या नोंदी ग्रामपंचायत स्तरावरती उपलब्ध करून द्याव्यात अशा प्रकारची एक मागणी करण्यात आलेली होती आणि याच अनुषंगानं आतापर्यंत शोधलेल्या अठ्ठावन्न लाख नोंदी अभिलेख सर्व ग्रामपंचायतीच्या नोटीस बोर्डवरती प्रसिद्ध करण्यात याव्यात आणि याची कारवाई सर्व जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून त्या त्या जिल्ह्यामध्ये पूर्ण करावी अशा प्रकारचे निर्देश देण्यात आलेले आहेत. जात प्रमाणपत्र देण्याचे आणि त्याच्या पडताळणीचे विनियम अधिनियम दोन हजार व त्या अंतर्गत असलेल्या नियमानुसार जात प्रमाणपत्र पडताळणीची कारवाई अर्ज दाखल झाल्यापासून नव्वद दिवसामध्ये पूर्ण करावी अशा प्रकारचे निर्देश सुद्धा या जी आरच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. याचप्रमाणे न्यायमूर्ती श्री संदीप शिंदे निवृत्त यांच्या समितीला एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली असून सदर समितीने अभिलेख नोंदी शोधण्याची कारवाई सुरू ठेवावी. अर्थात शिंदे समितीला एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्याच्या संदर्भातील कारवाई देखील या माध्यमातून करण्यात आलेली आहे. याचबरोबर हैद्राबाद गॅझेटियर लागू करण्याच्या संदर्भातील एक सेपरेट जी आर मनोजदादा जरांगे यांना देण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये काही दुरुस्त्या सांगण्यात आलेल्या आहेत आणि त्या दुरुस्त्या करून तो जी आर देखील लवकरच निर्गमित केला जाईल आणि अशा प्रकारच्या काही प्रमुख मागण्या मान्य झाल्यामुळे हे आंदोलन या ठिकाणी स्थगित करण्यात आलेले आहे, उपोषण या ठिकाणी सोडण्यात आलेले आहे. मित्रांनो, आता याच्या संदर्भातील आणखीन काही महत्त्वाचे असे जी आर निर्गमित केले जातील. याच्यामध्ये जे जे काही कायदे आहेत, जे जे काही कायद्यामधील बदल असतील ते केले जातील आणि जे जे काही अपडेट याच्या संदर्भातील येत राहतील ते ते अपडेट ते ते जी आर आपण वेळोवेळी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.